ए चला ए पोहा ना, तुम्ही पण खावा आणि
ए शिवरामा, तुझा कोण नोकर नाही, तू पाठच्या पडवीत जा आणि कांदा पोहा खाऊन ये जा.
मग मग जातो बाबा, पोटात ना भूक पण लय लागले रे.
अरे रामभाऊ,
हा
ए रामभाऊ, अरे ह्याचा विषय काय आहे रे?
हा. अरे हा मुंबईत ना आला आणि कायचा करूचा मानता.
कायसाच म्हणजे
रामभाऊ, मी सांगतो.
हा काय
तात्या, मी मुंबईत आलोय.
हा
मला कोकणच्या लोकसंगीतावर डॉक्युमेंटरी बनवायची आहे. डॉक्युमेंटरी.
डॉक्युमेंटरी?
हा
हा बघ, आल्यापासून याचा रिवरिवच आहे, असंच करता मेलो.
अरे डॉक्युमेंटरी, मुंबईतून आलाय डॉक्युमेंटरी बनवायला.
हा,
ओ दादा, मुंबईतून आलाय डॉक्युमेंटरी बनवायला.
शबाश
ओ ताई, मुंबईतून आलाय डॉक्युमेंटरी बनवायला.
शबाश.
अरे पण रामभाऊ, डॉक्युमेंटरी म्हणजे काय?
हा
अरे ठीक आहे.
अरे तात्या, मगाशी भात खाऊन आलास, आता माती खायची काय गरज आहे?
तात्या, कोकणची लोककला. आताच काय होतं ते?
भजन,
हा, अशा प्रकारे कोकणच्या मातीत रुजणारी गाणी, लोककला आणि लोकसंगीत याच्यावर मला डॉक्युमेंटरी बनायचे, छोटा चित्रपट.
चित्रपट म्हण, काहीतरी वेगळा काहीतरी म्हण.
हा,
मेला असा करता काय काय?
अरे हा तुझ्या गळ्यात काय?
क्या मेरा
कामबेरू.
कामेरू नाही,
या भावा काय म्हणताय बघ.
क्या मेरा.
ए बाबा, काम बेरू आलास कुठे?
हा, कोकणात.
इथे स्वतःची पाडलायची नाही.
ओके. ओ ताई, कांबेरू. ओ दादा, कांबेरू.
ओ भाऊ, त्यांना माहिती आहे, तुम्ही तुमचा बघा, तुम्ही पाहुणा आलेला आहे.
हा हा, ओके, सॉरी.
अरे शिवरामा, तू आलास का बरा केला.
हा काय रे काय रे?
तुला माहिती आहे का मगाशी लोकांची कोकणची लोककला, अरे म्हणजे या कामेरूच्या माध्यमातून पूर्ण जगात दाखवणार आहे.
हा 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 हा, होय काय?
हा म्हणजे काय, भजन, कीर्तन, जाकडी, नमन आणि आपला रोंबाट, आणि हा सगळा जगात दाखवणार आहे.
हा हा, अच्छा, हा बरोबर. मग फर्स्ट क्लास.
अरे मग त्यासाठी तो आलाय, माहितीये काय?
ओके.
जरा वाय काय कर माहिती आहे, तू कांदा पोहा खाऊन आलं काय?
हा पोह?
हो
अरे पोह काय खाशील?
म्हणजे
तेलाचा थेंबा नाही, नुसती हळद फासलेली आणि कडीपत्त्याचा पाला पेरलेला.
हो
अरे मला सांग, मोबाईलवर रिचार्ज मारायला यांच्याकडे पैसे येतात, मोबाईल घ्यायला पैसे येतात, दीडशे रुपयाची तेल पिशवी नाही आणता आली?
हा हा, अरे त्यांच्याकडे पैसे नसतील.
अरे आनंदाचा शिधा नाही गावला मग
तुला गावला ना? अरे त्यांना नाही गावला असल
म्हणून काय आला सुख पोह? बघ, तुम्ही पण जाताना काठी घेऊन जावा.
का रे?
रक्षायच नको, सुकत पोव.
पाणी टाकून खाव.
काय म्हणतो काय?
सुका असला म्हणून काय आला?
मग खा.
पाणी टाकलं झालं पातळ.
अरे शिवरामा, आलास तर बरा केलं.
काय रे,
अरे हा मुंबईकर त्याच्याकडे जरा लक्ष ठेव.
जमणार नाही.
का?
छ्या, बायको घरी एकटी जाय.
अरे म्हणून काय झाला?
म्हणून काय झालं म्हणजे, परवा काय झालं माहिती आहे काय?
काय झाला?
जरा रानतळावर कोणाचा तर उन्हाळ रेडा, त्याला माझ्या दाराशीत खाज लागायची.
हा
अरे दरवाजावर घासणार रे असा.
मग मग
बायकोच वाटलं मी आलो म्हणून दरवाजा उघडला.
होय काय?
समोर बघता तर काय
काय?
काय मग?
रेडा ना रे. घाबरली. चार दिवस तापान फडफडत होती.
होय काय?
मग मी नाही झाला त्याच्या पुढे.
अरे वाय, त्याच्यावर थांब तू.
कशा?
अरे जरा त्यात काय करूया, तू देवळात, आम्ही देवळात जातो आणि झाकणीची पेटी टाकूया त्याला.
हा माझ घर जाऊ वेळेवर त्याचा काय?
अरे रामभाऊला पाठवतो.
अरे मी वहिनीकडे जाऊन निरोप देतो.
तू माझ्या घरी जाऊ नको. तुम्ही वेळेत ते करणार आहात काय सगळा?
चालेल.
अरे वेळेत जातो आम्ही, कांदा पोहे पण खाऊन जाईल ना.
ठीक आहे चालेल.
तोपर्यंत वाई सांभाळ द्या.
जास्त वेळ थांबणार नाही, एकटीच आहे.
नाही अजिबात. हा येतो आम्ही.
जाताना काठी घेऊन जावा.
हा
पोवर रक्तायच लागतील, बाकीचा रगस सतत.
I I.
हा.
त्या इंग्लिश नाही ना बोलत जास्त ना, बोलूच लागलं तर वाटोळा बिटोळा करत माहिती मेला शेवट.
शिवराम
काय म्हणालास तू?
शिवराम
शिवराम.
शिवराम
शिवराम
शिवराम का बरं?
माझा बापूस आहे ना, कपडे शिवायचा.
हा ओके.
हा तर त्याचा शिव आहे ना, तर माझ्या रामाच्या मागं लागला, म्हणून शिवराम.
अच्छा, म्हणून शिवराम.
हा नाव चुकू नको, नाही तर वाटोळा करशील.
हा मग काय म्हणताय?
मग तुला सांगतो,
हा
माझा दाखल्यावर नाव काय होता माहिती आहे का?
काय?
शिवराम.
राम.
आणि हो परवा शाळेत आधार कार्ड काढून पाहुणा आलं तर त्यांच्याकडे म्हणून आधार कार्ड काढून गेलो, त्याने टाकला आणि शिवराम.
हा हा हा
तुम्हाला सांगतो मंडळी, रामाला जेवढा सेतू बांधायला वेळ नाही लागला ना, तेवढा वेळ मला आमच्या सेतूत जाऊन लागला. एवढ्या खेपा मारल्या असतील ना सेतूत, नाव काय सरळ व्हायचं, नावच घे ना.
नावाचं राहू द्या हो.
तुला आहेस तू.
काय?
परवा तुला सांगतो,
हा
सरकारने स्कीम काढला ना, आपापला आधार कार्ड लिंक करून घ्या.
हा
तू गेला हुशार निघाला.
हा केला.
म्हणजे तुम्ही गेला काय? हल्ली म्हणतात बाराशे रुपये घेतात. तुला सांगतो,
हा
आधार कार्ड लिंक करायसाठी म्हणून खाली राजापुरात गेलो ऑफिसला.
हा
अरे इथं एवढी गर्दी ना, बसा बसा दुपारी दोन वाजेपर्यंत नंबर लागला.
काय बोलताय?
मग तुला सांगतो, ती बाई बसलेली होती ना, ती मला बोलते काय आलं?
हा हा
म्हटलं आधार कार्ड लिंक करायचं आहे, कागदपत्र सगळं आधार कार्ड, रेशन कार्ड, अमुक तमुक सगळ्या टेबलवर दिला.
हा
म्हटलं बघून घे. तर ती बाई मला काय म्हणते माहिती आहे?
काय?
PAN card.
अरे मला सांग, एवढ्या सगळ्या माणसांच्या पुढे तू मला पॅन्ट काढायला सांगते? बाईच्या जिभेला म्हटलं काय तुझा हाड बीड काय म्हटला? हा अरे मग झक मारत गेला तुझा हनी म्हटला.
तुम्हाला पॅन कार्ड म्हणाली
अरे मला सांग, कधी ज्यांना पॅन्ट घातला नाही त्याला तू सांगते.
ती तुम्हाला पॅन कार्ड नाही म्हणाली.
अरे मग काय, तू जा रे, काय पण सांगत राहू नको तिथे एवढ्या माणसांच्या पुढे ते मला पॅन्ट काढा म्हणून सांगते. अरे एवढी हिंमत.
तुमचा काहीतरी गैर
तिला म्हटलं बाबा माझी चूक झाली, माझा सगळा पाठी दे, मी तिथून फाट लावतो.
तुमचा काहीतरी गैरसमज होतो.
अरे कसला काय समज, मला सांगते ते, गावचा सेक्रेटरी मी, मला काहीतरी इज्जत बिज्जत काय आहे की नाही?
हाय हाय
मला बोलते एवढ्या माणसांच्या पुढ्यात.
ती तुम्हाला पॅन कार्ड नाही म्हणाली, पॅन कार्ड छोटूस असते एवढूस.
मग
हो ना मंडळी? हा
होय काय हो? अरे पण किती काढायची?
काय म्हणताय?
दरवर्षी आपला बारशासारखं Aadhaar card, ration card, Ayushman card, इकडनं कार्ड तिकडनं कार्ड काढायची किती?
वा शिवरा, जबरदस्त हा पॅन,
एवढ्या माणसात तुला ह्याच आवडला?
एक नंबर
काय म्हणालास काय तू?
हा पॅन.
हाफ पॅन्ट नाही, हाफ चरडी.
मग हा चरडी.
हा मजा म्हणून नाही घातली आहे, माझी परस्त्री वाटत.
मग परस्त्री हा काय प्रकार? परस्त्री नाही, परिस्थिती.
तू आलेला खय
कोकणात.
ता बाहेर, तू आलास कोकणात, त्यामुळे इथे
हा हा स्वतःची पाजायची नाही.
शाबास. आता कसा बोललास?
ओके.
तर तुला सांगतो, ही हाफ चरडी आहे ना, ह्याच्यात मोकळेपणा आहे,
हा हा व्हॉट्स मोकळेपणा.
त्या घातल्याशिवाय समजत नाही.
होय काय?
म्हणून माझ्याकडे एक असता दाखवतो तुला.
वा हा हा
बघ
वा जबरदस्त.
बघ केवढी आहे बघ. हे रांडेच्या गाठ कुणी मारून ठेवलं नाही? हाय हाय हा बघ बघ, बघितलं?
हा हा हो, म्हणजे मला पण होऊ शकते.
शंभर टक्के.
होय
अरे ह्याला कसली साईजच नाही.
होय.
शा, याचा ज्यांना कोणी विचार केला ना, शोध लावला, अगदी विचारपूर्वक केला ना.
हा काय म्हणताय काय?
म्हणजे काय बघ ना केवढी आहे बघ. हिला आहे ना अशी घालायची आणि अशी वर घ्यायची,
हा बापरे. हा ह्याच्यात दोन मुलं राहू शकतात.
ह्याच्यात दोन ह पण राहतील.
हा हा तर आता या एक्सेल डबल एक्सेल ह्या आत्ता आला.
हा हा हा
पूर्वीच्या गाडी बघ सगळा सैलच सैल मस्त.
सगळा सैल.
तर आता या ज्या सैल आहे ना असा पकड तर वय आता हे ह्याला काय म्हणतात माहिती आहे का तुला?
हा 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 लेस नाडी.
नाडी. लेसचा इंग्लिश मध्ये.
Okay okay, sorry sorry.
हा तर आता या सैल आहे ना तर वय तसं ना घट करून घ्यायचा बघ.
हा हा हा
हा असा घट करून घेतलंस की सगळ्यात महत्वाचा काम याला अशी गाठ मारायची, अशी गाठ मारायची.
हा हा हम्म
जडी बसताय की ना, हा अशी गाठ मारायची.
हा ओके.
जर ही गाठ तुझी व्यवस्थित बसली तर सगळा व्यवस्थित, नाहीतर तुझा भविष्य धोक्यात,
नाही तर सगळा धोक्यात.
पुराच्या पुरा. तू एकदा ना घालून ये, मग तुला सगळा सांगतो मी.
हा मला मग जाताना चार.
चारास पाच घेऊन जा.
हा
हा ही हाफ चड्डी घालून तू बाईक पण चालवू शकतोस.
हा
आम्ही ताच करताव, फक्त समोर नाही येणारा मरू शकतो.
होय काय? होय. मग ही हाफ चड्डी घालून मी झाडावर पण चढू शकतो?
का नाही?
काय म्हणताय काय?
फक्त खाली कोणा उभा करायचा
ओके ओके.
समजला ना?
हा हा. मग याच्यामध्ये फुल चड्डी येते का?
अरे फुल चड्डी ती राहू दे, आम्ही तू नंतर सांगतो.
हा हा हा
पण या हाफ चड्डीत आहे ना मोकळेपण आहे.
काय म्हणताय काय?
मग
वाच मोकळेपणा
तुला सांगतो, आता दिवस कसले चालू आहेत आहेत ना?
गरमीचे.
मग मला सांग, मार्केटला जर तू एसी घ्यायला गेला तर तुला साधारण किती खर्च येईल?
हा हा चाळीस हजार रुपये.
मग ह्या चाळीस रुपयात एसी पेक्षा पण गार.
गारच गार. होय.
मग कशाला खर्च करायचा मग?
हा
हा तर तू काय आता म्हटलास मला?
ह्याच्यामध्ये फुल चड्डी येते का?
तुला सगळा ह्याच्या खालीच दिसता, ह्याच्या वर काय नाही. ए काय माणूस आहे, हसून आणलं. फुल पॅन्ट नाही, मोठा लेंगा येतो.
मग व्हॉट्स लेंगा?
किती प्रश्न विचारता, प्रश्न उत्तर खेळा झालाय मी इथं. अरे ज्याची मोठी ढेंगा तो घालतो लेंगा.
अच्छा, ज्याची मोठी ढेंगा तो घालतो लेंगा.
बाबा तुझ्या नादी लागून माझा जमणार नाही.
Okay okay.
मी काय म्हणतोय काय, आता तात्यान सांगितल्याप्रमाणे
हा हा
वाढव जरा, वाढव
तुला मी देवळ देवळात घेऊन जातोय.
हा हा हा
हा तिथे गेल्यावर तुला तो झाकडीची पेटी दाखवणार आहे,
क्रेप वाढव.
हा हा
समजला? मला पण घरी जायला वेळ होतोय.
ओके.
तेव्हा मंडळी तुम्ही जिथे बसला आहे तिथेच बसून राहा. ह्याला मी तात्याच्या हवाले करून येतो, तिकडे आपल्याला झाकडीची पेटी दाखवण्यात येणार आहे, समजला?
आणि झाले नव्हते म्हणून.
तेव्हा तुम्ही कुठेही जाऊ नका, जिथे आहे तिथे बसा.
क्रिप वाढव, क्रिप वाढव.
तोपर्यंत तू वाजव रे.